मंडळी नमस्कार. तुमले प्रश्न पडनावे की या पोरं सोरं बाया माणसं चारी मेरे काबर बसेल शेत बा रांगा लायसन, काय भानगड शे बुवा नेमकी? तर थांबा एक सेकंद, लगेच सांगस तुमले. मंडळी नमस्कार, DK खरे ऑफिशियल या चॅनलवर सगळ्यांचं स्वागत छे. आज आपण येल छेत आखतवाडाले. हो थांबा थांबा थांबा, तुम्ही म्हणशात जळगाव जिल्ह्यातला आखतवाड? नाही हो, baglan तालुक्यातला आखतवाड, तालुका baglan, जिल्हा नाशिक, हरिभक्त परायण रमेश महाराज आणि त्यासनं गाव. आता तुम्ही म्हणशात या बाया माणसं लहान पोरं एकदम लाईनमा सगळा बसेल छेत, या बसेल तरी कसा करता शेत? तर त्यांना कारण असे शे, या खो-खो खेळायला बसेल छेत. हा हो, बरोबर ऐकत तुम्ही आणि मी पण बरोबर सांग राहिनो. आई सगळे मंडळी खो-खो खेळायलाच बसेल छे. रमेश महाराज आणि त्यासना गावले चालू छे पारायण सप्ताह, ज्ञानेश्वर पारायण सप्ताह, आणि त्यांना मजार आते या मंडळी खो-खो खेळणार शेत. तुमले प्रश्न पडावे पारायण सप्ताह मग खो-खो, तर मग चला तुम्ही तुमना डोळावरी पाही घ्या कशा खो-खो खेळायनी मंडळी.
आणि ऐका, आपल्याला हा खो-खो म्हणून खेळ घ्यायचा आहे, पण सर्वात महत्वाचा मुद्दा ऐकून घ्या. हे जे बसलेत हे हलणार बी नाही आणि चालणार बी नाही, पळणार नाही.
हो रमेश महाराज, बिगर हालाना चालाना खो-खो कस काय पुरावी बरं?
फक्त हे निमित्त मात्र बसलेले आहेत. इथे मी ज्याला सांगेल त्याने एकाने तिकडे उभं राहायचं, एकाने इकडे उभं राहायचं, नाचायचं. आणि ऐका, नाचायचं आणि मी 1 2 3 म्हटलं की ज्याने ज्याला मी सांगेल त्याने त्याला पकडायचं.
मंडळी हा वारकरी खेळ शे खो-खो. आता तुमला आई जी मंडळी मजार बसेल दकाय रायनी तर या काहीच हालचाल करत नाही, या तशाच बशी राहती. फक्त दोन्ही बाजूसले दोन जण उभा राहतील, त्या एकमेकले पकडती, नाचती आणि एकमेकले पकडती, अशा हा खो-खो खेळ शे. चला मग पटकन पाहू.
दीपक, पळणारा सापडवणारा कुठूनही पळेल, फक्त मधून पळणार नाही. हा स्टार्ट. टाळ वाजा. थांब इकडे थांब. अरे मी काय सांगतो, जे नाचणार याच्या पुढच्यांना सांगतो, तुम्ही नाचायचं ना, इकडून तिकडे जायचं नाही, जागेवर नाचायचं. मग 1 2 3 म्हटलं की मग पळायचं. हा हा बरोबर
दीपक भाऊ, महाराज त्यांच्या जागावर नाचायला सांग होतं ना.
आता ये पटकन इकडे ये, इथे संदीप इकडे पटकन. 1 2 3. हा कोण कोणले पकडी राहिले? अरे तू त्याच पकडणार शे. हा तुमले याद पडेगी. हा हा आता ऐका, बस बस, आता याच्यासाठी एकदा सर्वांनी टाळी वाजवा. ऐका ऐका, आता कथा कथा चला. ऐका बहीण, तू काकांना पकडायचं. हा, जे मग काकांना पहिले नाचा. हा, जागेवर जागेवर जागेवर. ओय! अरे नाचा. एक, दोन, तीन, हा. हा, धर, धर. हात लाव, हात लाव. ती बहीण म्हणे टाकू का म्हणे, कसं समजस का मग कटाई पळालं काय? ती बहीण तुमले पकडी राहिली. मी सांगितलं तरी आखो तेच शे का? जरा व्यवस्थित ऐकत जा. आता यसनाच बंधू शिव म्हणतात या बहीण तुमले पकडणार शे, एवढं डोकामा ठेवा बघा, नाही तर बस भाऊ माय भाऊ ना पाय पाय ठेवा. हा, पहिले नाचा.
हा, एक, दोन, तीन, हा.
वा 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 वा. बाबा, भाऊ पाय का माले आता धरायचा म्हणजे केवढा कळवळा अशी असणार. बा जो भाऊ, नाचू नका तुम्ही. मला असे सांगा, तुम्हापैकी कोण कोणले पकडणार शे? तुम्ही सांगी द्या. हा, बर, जे भाऊ तुम्हाला टिपणार आहेत. हा हा, एक, दोन, तीन, हा.
वा वा वा. 2 मिनिटं. जी भाऊ, वहिनी.
हे रातभर बी चालला तरी दमावत नाही तुम्ही. वा वा, यांच्यासाठी एकदा टाळी वाजवा. एवढ्या वयामध्ये त्यांनी इथे भाग घेतला, हे महत्वाचं आहे.
मंडळी, हा आनंद सोहळा अशा शे, तुका म्हणे वृद्ध होती तरणे रे, इथे म्हातारा पण तरुण होतस.
हा, या तुम्ही या. पाव बापू, एक बापूला आवाज दिला की दुसरा बापू यस. याले म्हणतात तरतरी. चला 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 सुनबाई चला.
हे पहा, बागे बागे पळा ना. तास दीड तासमा का सापडे ना माणूस. हे पहा बापू, तुम्ही सुनबाईंना टिपायचं. हा, पहिले मस्त नाचा. हा, वा वा वा, आनंद आहे. वा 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 वा. ये वा वा, टाळी वाजवा.
बापू, आऊ डान्स कोणता शे?
पळा पटापट बापू, पळा पळा बापू, पटापट पळा ना. वा, टाळी टाळी वाजवा. अहो,
मंडळी, सुखाचे व्यवहारी सुख लाभ झाला, आनंद कोंडला मागे पुढे. हा आनंद तुमले कुठेच मिळू शकत नाही एवढा. तो फक्त आता आज तुमले आखतवाडाले पोहायला मिळ ना. मंडळी, तुमले अशा सुख सोहळा कुठेच पाहायला मिळावं नाही. हेच खरं वारकरी संप्रदायानं वैशिष्ट्य शे.
सर्वांनी ऐकून घ्या. आपण लग्नामध्ये घ्या, कुठेही घ्या, किती पैसे दिले तरी आपल्याला असा आनंद येईल का? नाही येत, नाही येत. हा, ऐका सुनबाई, तू बापूल पकडा ना. हा, 1 2 3. हा हा पळा, पळा. हा, काय पळतात बघा, उरका पटा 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 पटा. माऊली माऊली. हा बापू, पळा रे बापू, पटकन सापडायची ना सुनबाई. वा,
थांबा.
लबाड्या करू नका आधी. बर मंडप मा लबाड्या.
वा वा वा.
ऐका, दोन लहान मुलं या रे, दोन या, दोन या, दोन होईना का ते?
रमेश महाराजांनी त्यासनी दोन पोरं सांगात मंडळी, तर पाच सहा पोरं जमाव घेत लगेच, कारण त्यासले मी खो-खो खेळाने उत्सुकता लागेल होती कवळी.
1 2 3 स्टार्ट. वा. आवळ्या आवळ्या बोलतो. अय, आवळ्या आवळ्या. तू पता बाजूला, तू बाजूला. अरे बाजूला. बाजू सरका ना तुम्ही, नुसतं वय घेणार आहे. यानं काय करावं का? हा, अरे बरोबर पळा रे.
असं.
यांच्यासाठी एकदा टाळी वाजवा सर्वांनी. ऐका, दोन मुली येतील या. बरं या, दोन दोन चार या, चला पटकन. चार दोन सहा घ्या तुम्ही.
हो रमेश महाराज, चार दुने सहा नाही हो, चार दुने आठ होतच ना हो. ए रमेश महाराज त्या फार हुशार शेत, मिश्किल स्वभाव शे त्यासना, विनोदी स्वभाव शे, काय विनोद करतच त्या. या पोरं जागावर शेत का नाही ते पावासाठी ते असे म्हणणार, नाही तर तुम्ही अजून मनवर घेशात. मी पण थोडासा विनोद करी पाया.
हा, पटापटा बुद्धी चालायला जा. हा, बरोबर का? एक, दोन, तीन.
ए, तिकडून जा ना गं, ए, पुढे हो, तिथून फिरव. आता, ए, तिकडे स्टार. उभा. हा, सरक बाजू, ए, सरक बाजू, बाजू सरक. ए, आवळ्या मारा ना पुढे हो. भले, भले. तिकडून जा ना गं. उभा. अगं, या खांबाचा काही संबंध नाही. इथून. हा. हा. इकडे, इकडे, ए, इकडे जा ना. ए.
थांबा. दमे दमे घ्या ना, कारण असं आहे, तुमले धाड होतं 5 किलोमीटर, तुम्ही 15 किलोमीटर टर्न मारले, याचा काही संबंध नाही.
मंडळी, अशाच बोलीभाषामा नवनवीन व्हिडिओ पाहासाठी DK खरे ऑफिशियल या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब कर द्या, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. जय हरी, धन्यवाद.